नाही बहीण, बहिणी म्हणे मी काय सांगी राहिनो. हा माय पटापटा येत आता तुम्ही तुमने काय काय सुमाने फोन लाई राहीन तुम्ही म्हणजे अजून कशा राहणार नाही या बहिणी म्हणी, अजून कशा राहणार नाही या बहिणी म्हणी. मग ऐकतेस बहिणी म्हणी तुम्ही बी. हा.
आक्का, तयारी करायला टाइम लागस ना बी. तुम्ही बी अशी कशा चावे तीस बिन कांदा मग.
आक्का.
आते बारा महिन्यानी पौर्णिमा शे, वड पौर्णिमा, मग जास्त तयारी तुयारी करत टाइमच लागस ना. म्हणे काय नाही बिना अक्का, मस्त रोज पापड्या कोरी द्यात, मस्त बटाटान भाजी कोरी दी, ताण नाही.
बाई बाईसनीच मजा आहे बो खरं हा.
काय करणार दादा मग, सण लायले बोकेन तिशे राहणार पडस, काय करतस मग? तुमले काय येता जाता चरो म्हणे.
भाऊ, तू या कॅमेरा लैले का फिरी राहणार आहे? फोटो तरी काढते अण्णा आला एक एक दोन दोन.
चला ना मग, कोण नाही म्हण राही ना.
चांगला येऊ दिसते दादा फोटो बिटो बरं. वाकडा तिकडा नको येऊ दिस दव्या बरं मुसडा करडत आम्ही पेशर नि बिलीस नि करा झालं तूच म्हणत आ.
हा ना ताई, या ना, एकदम भारी फोटो येईल ना, तुम्ही चिंता नका करा. हा म्हणा कॅमेरा शे ना, दीड लाख ना कॅमेरा शे, अशा फोटो येतस ना ते काय सांगू तुमले, एक नंबर फोटो येतस.
हा बारे म्हणे साडी बहीण म्हणे होती दादा लगे तुला काम म्हणजे माहिती तुला फोटो काढेल दाखिलच म्हणी येंगळण बोंगळ कर देस बडंग काय मडक मुसडक कर देस लाल जरक वट कर देस डोळ्या दाखवते पुरा ड टाकीन निघत कर देस भो तू चांगला काढेस दादा तुला अण्णा बिन्ना देखील ना टाकी ना म्हणी.
आका, तुम्ही चिंता नका करा बरं. हा टाकीलेस मी, ता- ताण नका ल्या तुम्ही.
काय घेतले भाऊ, जाऊ दे आम्ही बडपून जाले म्हणतो. हा ऊन वी राय ना.
जावा जावा.
नाही बहिणी म्हणे मी काय सांगे राहिलो तुमले नावेल्या हो का वा बाया पूजा करा ना तिथला मग आपण गाणा गुणा म्हणतो ना मग. हं? मग वड सावित्री पौर्णिमा पौर्णिमा वड सावित्री पौर्णिमा.
आका नावे नवेला ना बहीण ती गाणं या आणि नो आणि जरा आपण सारखं असले तुमले जीव जाणे.
पहिला मा महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, महादेवाच्या पिंडीवर बेल ठेवते वाकून, आमच्या शेतकरी राजांचे नाव घेते तुमच्या मान राखून.
माय व काय बडायला नाव लिहिलं बी ना अक्का तुम्ही. हा आपण सारखं असलं नाव येस नाही बी खरंच ना अक्का. माय व मा खान तशी माती, खान तशी माती, राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
ते हो, त्याला बडानं नावे सुले बी नाही नाही म्हणत नाही, रावसाहेबले बोलत नाही काही नाही, ज्यांना तशा नावे येत सुले मग दखना बाई ओ का दीदी माय तुले ओ का आगो तुका बाईसा साड्यात दखी राशी बाई.
नाही ना अक्का, लेस ना याद कराय नो, कोणतं लिहू कोणतं लिहू कोणतं लिहू. लाल मणी तोडले काळे मणी जोडले, लाल मणी तोडले काळे मणी जोडले, कालूरामसाठी आईवडील सोडले.
बडायला नाव येसू तुला बी. आ मग दगते कालो रानो नाव कशी पटकरी लागस बे.
आक्का तुम्ही बिन जुना जमाना नाव लिहिलं बिन, एखादं चांगलं नाव लिहा बिन. हा मग
जा बहिणीच म्हणे जा, आम्हाला पटत तशी करस मी. हा मला काय नवा जुना जमाना करणं नाही शेबीन. चला प्रदक्षिणा गाडी राहत का? हा चला ते उका का बाईस पूजा वय गे बरं पोरी म्हणी. मग ये जाई पोटले आण नाही शे अजून. चला म्हणतं ग रसप्रिया वाट की राहण्यात.
काय शेतीस माय अक्का तुम्ही बी? हा उपाशी काय बुक बुक करी राहणार दादा. अक्का वै गे अरे प्रदक्षिणा बटासी वेगी पूजा पत्री नमन ठेमन मग रिंगण बिंगण बटा नमन ठेमन वेगे ना मग. हा बापरे मग चांगलं आहे ना अक्का.
व्रत सावित्री सावित्री व्रत ग बायांनो, व्रत सावित्री सावित्री व्रत ग बायांनो. बहिणी म्हणे मला पहिले गण गाणं बिन वट सावित्री पौर्णिमा पाहते बटा भुली गो काय करस मग. मला ते म्हणा अशी बाजा बाजेला राय ना बिन काय सांगून नाही सांगू म्हणता. हा बिन बडा गाव मा गली मा मनीची चर्चा राहे अशी बडा खुलू बी ना मी. आणि कशी म्हणजे दका बी चांगली शे, गोरा पान कलर बी शे ना म्हणा मग बदी बाहेर खुलू बी.
हा अक्का ते बी तशा देतेस तुम्ही. मग बाकी जणे का काय ना अक्का अजून थरथरी ताई कधी गई जी अक्का. हा माहिती मन सासू बी सांगे बिन माय म्हणे अक्का तशी ते नाव अक्का म्हणे इथलं बडायनं होतं म्हणे वागणं गामा पडीसले बाईसले पुढे लय जाय म्हणे. आ बिन आणि वडनं झाड बी अशी दररोज पाणी टाकी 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 टाकीतलं बडायनं कट टाकवतं म्हणे काय सांगेन नाही सांगे बिन. मग बापरे हा खरंच हा.
हा बी कोणले काय विचारत मला तशीच राहे वागणूक ते. हा मग बहिणी म्हणी हा चांगला घर असणे पूजा बिजा न म्हणते मन कर उपास सोड जात बरं. हा मग मस्त पैकी शे ना म्हणजेसला पाय पड जात बेटा जणीसनी आशीर्वाद द्यात आणि वट राजाला सांग द्या आमले दर वर जन्म पती भेटो अशी तशी मनोकामना करल्या बहिणी म्हणी.
का ते काय सांगा ना काम नाही शे आबीन. हा मग काय बी नाही चारावं अशी करा ना तुमले काय वाटी गे अशी कुठे चालस का बरं? मग बाप रे बाप नाराज करतेस तुम्ही ते. हा काय नाही मायने मान्य पटना अक्का तुम आला आई. मग आम्ही करात नाही का बरं पाय पुईनी पडात का बरं अशी कुठे वय ना का दरवरसले पाय पडसूत नमस्कार करसूत. जाऊ दे अक्का पहिले आमले. हा चला मग रसार महादेव मंदिर मध्ये जाईसू मग मी तुमले बी नाही का? चला मग बडासले जाऊत बडा जाऊत मग तेच ना मग कशी आहे दुसरं काही नाही. हा मग का मंडळी, व्हिडिओले लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरजात नका बरं मग. तरच तुमले अशाच नवीन नवीन फनी व्हिडिओ, कॉमेडी व्हिडिओ बघायला भेटतील मग. तोपर्यंत टाटा, बाय बाय.